नमस्कार, मी देवा चपटे, D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मुरुंबा येथील काही नागरिक यांना रस्ता नसल्यामुळे रहदारीला मोठी अडचण निर्माण झाली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर चक्क एका वर्षापासून रस्त्यासाठी संघर्ष करताना ते पाहायला मिळत आहेत. वेळोवेळी उपोषण देखील त्यांनी केलेले आहेत. एकंदरीत आज त्यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देखील दिलेलं पाहायला मिळते. आपल्यासोबत स्वतः ते नागरिक आहेत मुरुंबा येथील. काय अडचण निर्माण झाली आहे त्यांना आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगसाल आजी, अं, काय अडचण निर्माण झाली आहे तुम्हाला?
वाटाची झाली, रस्त्याची झाली, भांडायले तर इटा लावायले तर धमकी द्यायले तर मग धमकीसाठी मग मी म्हणलं की मै खाट पाडा, मी लेकराला कशी धमकी देऊ देई, हा असं म्हणलं मी.
हा. हम्म.
ते म्हणतं की नाही माझ्या घरात येऊन बसा. त्याला घरात बसत नाही बापू म्हणलं, मला रस्त्याची गरज आहे, मला भांडणाची गरज नाही, काही नाही.
प्रशासनाकडे काय विनंती असेल आता तुमची?
आता हेच आपल्याला ह्या रस्ता काढून द्यावा.
त्यांनी यावं रस्ता काढून द्यावा.
आपल्यासोबत तिथले काही रहिवासी आहेत यांना रस्ता नसल्यामुळे अडचण निर्माण झाली आहे. प्रशासनाकडे विनंती देखील करताना पाहायला मिळत आहेत. एका वर्षापासून अं, त्यांचा संघर्ष रस्त्यासाठी सुरू झालेला पाहायला मिळतोय. अजून पण त्यांना न्याय मिळाला नसल्यामुळे आज पुन्हा त्यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. कोणतं गाव तुमचं, नाव काय, अं, काय अडचण निर्माण झाली तुम्हाला, काय सांगसाल?
मन आशा आहे, आशा भगवान गायकवाड आमचे मालक आहेत. तिन्ही कोण रस्ते आता आजवर खुले होते. ब्याऐंशी त्र्याऐंशी मध्ये अं, पासून रस्ते खुले होते. आता ते रस्ता अडवायले तर घरकुल वाटामध्ये बांधले आणि पत्र अडवलेले सुद्धा ते सुद्धा त्यानं काढू देणार झाले. तर शाळेत जाण्यासाठी लेकराला सुद्धा अडचण आहे. एक मुलगा मग शाळेवर काम करतोय आणि शाळेवर काम करतोय त्याला सुद्धा धमकी दिली की याला कुठे अडवून शनी मारतो.
पिण्याच्या पाण्याची अडचण.
पिण्याच्या पाण्याची अडचण आहे साहेब. आमचं काय आहे ते शासनाला यावं आणि काढून द्यावं.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही अं, नागरिक आहेत. किती दिवसापासून तुम्ही त्या रस्त्यानं रहदारी करत होतात आणि अचानक कसं काय रस्ता बंद झाला?
माझं नाव आहे भगवान सखाराम गायकवाड, राहणार मुरुंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझ्या वडिलाच्या वेळेस ब्याऐंशीचे त्र्याऐंशी हे घरकुल भेटले होते आणि माझा चुलता चंप चंपती ज्ञानोजी गायकवाड यांना पण भेटला होता. तरी पण आम्ही म्हणजे ब्याऐंशी त्र्याऐंशीपासून येथे आम्ही म्हणजे त्या घरी राहत गेलो. म्हणजे येणं जाणं आमचं त्यापासून आहे समजा. म्हणजे रस्ते जे होते का त्यापर्यंत म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असे रस- रस्ते होते. आणि तरी आता हे कसे आहे, ते आम्हाला थोडी रस्त्याची अडचण आल्यामुळं अं, शेजाऱ्यांनी आमचा रस्ता बंद केल्यामुळं मला थोडी अडचण जात आहे. ते रस्ता खुला करून द्यावा म्हणून माझी विनंती आहे.
याच्या अगोदर तुम्ही निवेदन वगैरे किती दिले होते आणि किती दिवसापासून असा हे रस्त्यासाठी तुमचा संघर्ष सुरू आहे?
रस्त्यासाठी संघर्ष म्हणजे तरी एक वर्ष झाले असेल सर. दोनदा उपोषणला बसलो होतो, दोनदा निवेदन दिले होते, तरी माझं आमचं काही काम झालं नाही. ग्रामसेवकानं त्यांना नोटिसा दिल्या तरी बी त्यांना रस्ता अं, रस्त्यामध्ये घर बांधण्याचा प्रयत्न केला, तरीही आमचं काही ऐकलं नाही.
आपल्यासोबत आणखी काही रहिवासी आहेत. अं, काय सांगसाल, अं, रस्ता नसल्यामुळे अडचण निर्माण झाली का तुम्हाला? प्रशासनाकडे काय विनंती आहे तुमची?
ऐका सर, मी कोंडीबा सखाराम गायकवाड, राहणार मोरंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आम्ही तहसीलदाराकडे दोन वेळेस दोन वेळेस उपोषण केलेले आहे. उपोषण करून आम्हाला ग्रामसेवकाने सांगितलं होतं की तुम्हाला एक पर्यायी रस्ता म्हणून हे दिलेला होता. पर्यायी रस्ता दिलेला होता त्यावेळेस त्याच्यामधून आम्ही जायला तयार होतो आणि त्यांना आम्हाला काय केलेलं आहे की आता आमची मोटरसायकल पण जात नाही आणि माणूस पण जात नाही. एक वेळेस आमचा भाऊ काय झालेला आहे, मोटरसायकल घेऊन पडलेला आहे आणि त्याला तेराशे रुपये बिल झालेलं आहे. त्याचं बिल पावती पण माझ्याजवळ आहे. आमचं म्हणणं एकच आहे, मे साहेबांनी काय करावं की आमचे हे जे तिन्ही रस्ते आहेत, तिन्ही म्हणण्यापेक्षा की एक पूर्व पश्चिम आणि एक दक्षिण जे आहे ते आम्हाला फक्त खुले आम आम्हाला रस्ता करून द्यावा, एवढी साहेबाकडे आमची विनंती आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल, मुरुंबा येथील नागरिक एका वर्षापासून रस्त्यासाठी संघर्ष करताना पाहायला मिळत आहेत. वेळोवेळी त्यांनी आमरण उपोषण देखील केलेले पाहायला मिळत आहेत आणि आता प्रशासनाकडे कळकळीची ते रस्त्यासाठी विनंती देखील करताना पाहायला मिळत आहेत. आता प्रशासन यांच्याकडे केव्हा लक्ष देणार आणि यांना न्याय देणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. Deva Chapte, D C nine Marathi news, Murumba, Hingoli.